या Motovlog एक छोटासा ट्विस्ट असणार आहे. नंबर सुसाट रोड असतात आणि कुठेही तुम्हाला चुकून खड्डे भेटत नाही. आणि हेच जर जग हेच जर तुम्ही जर आमच्या कोकण साईडला आलात ना तर तुम्हाला कुठेही चुकून रस्ते भेटत नाही. ऑफ रोड बाईकची ना हीच मजा आहे, डांबरी रस्ता सोडून या रस्त्यावर गाडी चालवण्याची फुल एन्जॉय. मुंबई जवळील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आता मंदिर, आता म्हणजे तो बनतोय मंदिर, तर तो आता बघायला आम्ही जातोय. हा चला, गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया, हर हर महादेव. नमस्कार मंडळी, कसे आहात? आणि सर्वप्रथम तर सुप्रभात. तर बरेच दिवसाने आपला हा Motovlog येतोय. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की ही आजची शॉर्ट राईड कुठे असणार आहे. तर हो, बरोबर ओळखलात, मुंबईपासून ते Nashik पर्यंत ही आपली शॉर्ट राईड आहे. खूप जण बोलतील की भाई मुंबई ते Nashik ही शॉर्ट राईड नसते, लॉंग राईडच झाली. पण नाही, आम्ही ही शॉर्ट राईडच कन्सिडर करू, कारण माझ्या एका मित्राला तिथे काम होतं, तर त्याने मला काल मेसेज केलं की भावा मी जातोय तिथे, तर तू येतोयस का, फ्री असशील तर. तर म्हटलं चला येतो. खूप दिवसापासून Motovlog केला नव्हता, तर खूप इच्छा होती Motovlog करायची. आणि या Motovlogमध्ये एक छोटासा ट्विस्ट असणार आहे. तो ट्विस्ट काय तो मी तुम्हाला थोडं पुढे गेल्यानंतर सांगतो. मी काहीतरी साडेपाच वाजता माझ्या घरातून निघालो सांताक्रूजवरून आणि आता मी जातो आहे कांदिवलीला माझ्या मित्राच्या इथे, कारण तो सुद्धा सोबत येतोय. तर मग आता दोघं जण आम्ही असू आणि आमची बाईक. तर चला पटापट, कारण आता सहाला निघायचा प्लॅन होता, पंधरा मिनटं उरले सहा वाजायला, तो रेडी आहे. तर चला तिथे पोचू आणि मग बोलू.
तर आता फायनली धनराजच्या इथे पोहोचलो आहे मी, हा बघा. आणि इथे आता मी माझी माझी गाडी घेऊन नाही जात आहे, माझी गाडी मी इथेच ठेवली आहे, धनराजची गाडी नेतो आहे आणि ती आहे Xpulse two hundred. तर चला आता फटफट रेडी होतो आणि तुम्हाला डायरेक्ट Motovlog सेटअपमध्ये भेटतो.
आता हा जो रोड जो तुम्ही सरळ बघताय ना, हा जाईल वसई विरार करत, म्हणजे गुजरातवाला रोड आहे. आणि इथून आता म्हणजे ह्या रोडवरून आज सायकलवाला जातोय, या रोडवरून आपण लेफ्ट मारून जाऊ ठाणा मार्गे Nashik ला, म्हणजे ठाणा कल्याण वगैरे करत. तर भरला पेट्रोल? भरला ना पेट्रोल भरला ना? चला, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.
आता मी कांदिवलीवरून आलो म्हणून मी आता इथून म्हणजे ठाण्यामार्गे जाण्यासाठी हा जो फाउंटनवाला रोड आहे इथून आता जर सरळ गेलो तर मग डायरेक्ट ठाणा कल्याण मार्गे करत Nashik. आणि जर माझ्या इथूनच जर मला जायचं झालं असतं जर सांताक्रूजवरून तर मग मी तो वाला रूट वापरला असता, आपला जो कलिना कलिना युनिव्हर्सिटीच्या इकडून जातो, त्याच्यानंतर कलिना चेंबूर तो भांडूप मुलुंड करत जो पुढे निघून जातो ना तो वाला रूट. पण यावाल्या रूटने पण आम्हाला काय असं वाटलं ना, आम्ही पंधरा ते वीस मिनिटामध्ये आलेलो इथे. तर हा पण रूट चांगलाच आहे. जर तुम्ही बोरवली कांदिवली या साईडला राहत असाल ना तर हा रूट तुमच्यासाठी उत्तम आहे. अरे यार सकाळची ट्राफिक, पण अपने को क्या, अपने पास तो बाईक है, वो भी ऑफ रोड. आता खूप दिवसानंतर मी ही धनराजची बाईक चालवतोय. या अगोदर पण मी चालवलेली, पण तेव्हा काही Motovlog नव्हतो करत, म्हणजे जस्ट एक दिवसासाठी माझी गाडी रिपेअरिंगला गेलेली, त्याच्यासाठी मी ही गाडी चालवलेली त्याची. तर मला ही गाडीचा थोडाफार जजमेंट माहिती आहे, पण खूप दिवसांच्या गॅपमुळे आता कसं झालं आहे, जी माझी गाडी आहे एन एस, तिचं आणि हिचं खूप म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. ही ऑफ रोडिंग गाडी आहे आणि ती नेक्स्ट स्पोर्ट्स बाईक आहे. दोघांमध्ये ना खूप अंतर आहे, खूप. तर आता मी चालवतोय ना एवढ्या दिवसानंतर, तर मला ते लिटरली फील होत आहे. आणि आता कसं आहे, थोडीशी गाडी मी रिदममध्ये येण्यासाठी, मला थोडं समजण्यासाठी पन्नास साठ पन्नास साठ अशीच चालवत आहे. जेव्हा प्रॉपर माझा आता हात एक दोन किलोमीटर किंवा पाच सहा किलोमीटर मी कापल्यानंतर मला प्रॉपर हिचं ब्रेक, क्लच, ॲक्सिलेटर, गाडी कशी पिकअप घेते कशी नाही सर्व काय कळेल. मग त्याच्यानंतर मी एक मस्त स्मूथ बाईक राईड घेईन, मग तेव्हा मला कळेल की हिचा रिव्ह्यू म्हणजे ही ॲक्च्युअलमध्ये कशी परफॉर्म करते आहे. आणि आता ऑफ रोडिंगसाठी मी कुठल्याही रस्त्याला अशी टाकत नाही, नंतर मला ऑफ रोडिंगचे रस्ते भेटतील ना तर मी जाणून बुजून त्यांच्यावरच टाकेन गाडी. बघा बघा सकाळचा सूर्योदय होतोय, काहीतरी आता साडेसहा वाजले असतील, साडेसहा पावणे सात, आणि आता आम्ही ठाण्यामध्ये आहोत. तर मला असं वाटतं इथून अजून चार साडेचार तासाची रनिंग आहे. Nashik सरळ. हा जो रोड आहे ना ठाणा भिवंडीचा, हा जो रोड, बाप रे एवढी ट्रॅफिक आहे ना या रोडवरती, आई शपथ.
हा. पण आहे इकडे ते.
आणि ही ढेकणं झाली नुसती मधी मधी येतात, गाडी काढूनच देत नाही. हे बघ आता एक इकडे ते इकडे,
इथे इथे मधून मधून घालत काढत
मधून काढणं जरा रिस्की आहे रे, काढायला काय वाटणार नाही पण
पॉलिसी बघ ना किती याची बिल्डिंग पण दिसत नाही समोर.
एवढं रिस्की आहे ना. आणि एकतर पॉल्युशन बघा किती आहे, बघा समोर बिल्डिंग दिसत नाही. Nashik ला यायचं म्हटलं ना की हे असे रोड एक नंबर सुसाट रोड असतात आणि कुठेही तुम्हाला चुकून खड्डे भेटत नाही. आणि हेच जर जग हेच जर तुम्ही जर आमच्या कोकण साईडला आलात ना तर तुम्हाला कुठेही चुकून रस्ते भेटत नाही. बघा आमच्या लोकांना असे रोड हवे, इथून कशी एकदम हमखास गाडी निघते स्मूथ. ठीक आहे, काढू शकतो. ऑफ रोड बाईकचा ना हाच एक ॲडव्हान्टेज जरा चांगला आहे की मस्तपैकी ट्रॅफिक तर आम्हाला काही लागली नाही, साईडनी गाडी काढली आहे आणि परत एक मेन रोडला जॉईन. तर मित्रांनो, मुंबई आणि Nashik च्या दरम्यान जातानाच आपल्याला भिवंडीमध्ये आपल्या मुंबईजवळील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आता मंदिर, आता म्हणजे तो बनतोय मंदिर, तर तो आता बघायला आम्ही जातोय. तर म्हटलं आता जाता आता लागलंच आहे तर महाराजांचं दर्शन करून जावं. आणि तिथे गेल्यानंतर एक मी छोटीशी रील बनवेन, तर तुम्ही जर मला इंस्टाग्रामवर फॉलो करत असाल ना तर नक्की तुम्हाला त्या मंदिराबद्दलची माहिती थोडी मी त्या रीलमार्फत द्यायचा प्रयत्न करेन. तर आत्ताच तुम्ही मला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करा. तर मित्रांनो, हायवेपासून हा काहीतरी तुम्हाला शामियाना धाबा लागेल आणि इथून एक लेफ्ट जातो आतमध्ये, हा काहीतरी असा कच्चा रस्ता आहे. तर चला, ऑफरोडिंग गाडी असल्यामुळे अशा रस्त्यांवर गाडी चालवायला जरा मजाच येते. आणि धनराज मागे उड्या मारतोय. <laughs> मला या मंदिरामध्ये यायचं असेल ना महाराजांच्या दर्शनासाठी तर मी तुम्हाला गुगल मॅपची लिंक ही आपल्या या ब्लॉगच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असेल, तुम्ही ती फॉलो करत या. आणि येताना ना एक फक्त काळजी घ्या की तुम्ही इकडचे जे लोकल माणसं असणार ना त्यांना ना थोडंफार आहे ना या मंदिराबद्दल म्हणजे विचारा, कारण रोड थोडेसे ना कन्फ्युजिंग आहेत. जर तुम्ही एखादा एखादा रोड जर तुमचा चुकला तर तुम्ही पूर्ण याच जागी भरकटत राहाल. तर गुगल मॅपचा पण पूर्ण सहाय्याने येऊ नका. आम्ही गुगल मॅप टाकलेला तर पूर्ण आता गोल गोल फिरलो आणि आता एका माणसाने आम्हाला सांगितलं की बाबा असं असं जायचं आहे, तर आम्ही तेच आता फॉलो करत जातोय. या गाडीची आत्ता खरी परीक्षा आहे बघा, पूर्ण ऑफ रोड असा रस्ता आहे हा. आणि आई शपथ एवढी मजा येते ना मला गाडी इथे आता चालवायला, कारण एन एस वरून ही एक्सपल्स मी चालवतोय तर टोटली माझा जो एक्सपिरियन्स आहे ना खूप वेगळा आहे.
आणि लिटरली ही गाडी ऑफरोडसाठी बनली आहे ना, हे आता मला फील होत आहे, मजा येते. म्हणजे कुठेच गाडी अशी लॅक नाही मारत आहे की कुठे स्ट्रगल करते, कुठल्या खड्ड्यात गेली की अशी आदळते. ही बघा आरामात एकदम स्मूथ निघते बाहेर. आणि जिथे हवं तिथे तिला पॉवर देण्यासाठी ॲक्सिलेटर पण त्याच प्रकारचं आहे. म्हणजे जास्त करून नॉर्मल ज्या गाड्या असतात, जशी एन एस किंवा या कमी सेगमेंटमधल्या गाड्या झाल्या, कम्युनिटर कम्युटर बाईक झाल्या किंवा नेक्स्ट स्पोर्ट्स बाईक झाल्या छोट्या मोठ्या, त्यांचं कसं आहे की तुम्ही ॲक्सिलेटर दिला तर त्या हिशोबाने त्यांची स्पीड वाढत जाते आणि जर ॲक्सिस सोडला तर स्पीड थोडीफार तेवढीच मेंटेन राहते. ऑफ रोडिंगच्या गाड्यांबद्दल तसं नाही आहे, तुम्हाला थोडंसं ॲक्सी दिल्यानंतर एक पटकन एक झटका लागतो, म्हणजे इनिशियल पिकअप तुम्हाला मिळतो आणि ॲक्सिलेटर सोडल्यानंतर डायरेक्ट तुमची जी स्पीड आहे ती डायरेक्ट ड्रॉप होते. तर तुम्ही कुठे चढण चढत असाल ना तर कुठेच तुम्हाला स्ट्रगल नाही होणार.
तर फायनली आता आम्ही या आपल्या शिवरायांच्या मंदिराजवळ आलेलो आहे. तर हे आता आतमध्ये अंडर कन्स्ट्रक्शन आहे, अजून ओपन नाही झालेलं आहे, तरी पण बहुतेक आतमध्ये जाऊ शकतो. तर एकदा जाऊन आतमध्ये आता हे कसं आहे आणि कसं नाही तुम्हाला दाखवतो. आणि हे बाहेर जे यांनी बांधलं आहे ना, फुल तटबंदी जशी असते ना एखाद्या किल्ल्याची, तशी काहीतरी ही तटबंदी आहे. आणि हा असा महादरवाजा. यशवंती.
तर आता आमचं मंदिर तर बघून झालेलं आहे. मंदिरामध्ये मला असं वाटलेलं की महाराजांची मूर्ती वगैरे स्थापित केली असेल, पण अजून तरी बहुतेक तिथे काम चालू आहे. आम्ही तिकडे जे कामगार होते ते पण आम्हाला हेच बोलले की हे जे मंदिर आहे हे डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हा मंदिर चालू होणार आहे. पण आत्ता आम्ही जो मंदिर बघितला ना, आई शपथ एक नंबर आहे खरंच. आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा मंदिर पहिल्यांदा बनतोय आणि लिटरली हा मंदिर जेव्हा बनेल ना तेव्हा परत एकदा मी या ठिकाणी फेरी मारेन. तर फायनली परत आता हायवेला लागलोय आम्ही. आतला रोड जो आहे ना खूप कन्फ्युजिंग आहे यार, म्हणजे कळतच नाही कुठून कसं कधी जायचं आहे आणि कुठून निघायचं आहे बाहेर. तर आता फायनली हायवेला पोचलोय आणि आता इथून जरा सुसाटच जाऊ, कारण खूप आमचा टाइमपास झालाय.
हे बघा, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. तुम्ही जर आलात तर इथून पण तुम्हाला एंट्री मिळेलच, इथून जाऊ शकता. ऑफ रोड बाईकची ना हीच मजा आहे, डांबरी रस्ता सोडून या रस्त्यावर गाडी चालवण्याची फुल एन्जॉय. म्हणजे जिथे दुसऱ्या गाड्या स्ट्रगल करतील ना तिकडे ही एक्सपल्स अजिबात करत नाहीये. अरे वा वा, हा शाबाश. मालिक की गाडी ड्राइवर का पसीना, चलती है रोड पर बनकर हसीना. वा वा वा. ट्राफिक बघा, हे बघा च्या गावात या ट्राफिकच्या एवढं मस्तपैकी प्रवास झाला आणि हा ट्राफिक भेटलाय. आता भूक लागली आहे, जरा खाऊन घेऊया. कुठे जाऊया खायला? हॉटेल मिडवे पार्क किंवा फूड प्लाझा. इथे जेवण म्हणजे मिसळ खाऊन झालेली आहे साई सागर हॉटेलमध्ये. एवढी काय खास नव्हती, चहा पण एवढी चांगली नव्हती. अरे यार कधी पानचट एकदम. तर मुंबई नाशिक रोडवर असाल ना तर रिकमेंड नाही आहे तुम्हाला हे, कारण भाई मी एवढा मिसळ लवर असून मी तुम्हाला बोलतोय की पानचट होती, तर विचार करा काय लेवलवर असेल. तरी पण तीन पाव खाल्ले मी एक्स्ट्रा. हार्डकोर मिसळ आहे ना आपल्याला. चला खूप उशीर झाला आहे आपल्या डेस्टिनेशनवर पोचायला, तर फटाफट आता अंतर कापूया. आणि हे आत्ता लक्ष गेलं माझं. हर हर महादेव. ही ती विहीर जी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेली आहे.
आता मस्त मी बाईक चालवतोय आणि माझ्या आजूबाजूला मस्त मस्त गड किल्ले मला दिसतात आहे. आता नाव मला माहिती नाही त्यांची, पण त्यांच्या टोकावर जर एकदम बघू ना तर आपल्याला भगवा ध्वज फडकताना दिसतोय.
तसं बघायला गेलं तर Nashik शहर म्हणजे Nashik सिटी ही देवभूमी म्हणून तर ओळखली जातेच, सोबतच इथे गड किल्ले तर भरपूर प्रमाणात आहेत, भरपूर म्हणजे भरपूर.
तर तुम्हाला शिर्डीला आणि सिन्नरला जायचं असेल तर इथून राईट, आणि Nashik पुढे करायचं असेल तर इथून सरळ. आता आलेला आहे घोटी, घोटी गाव. घोटी गावाबद्दल तर एकदम बाबा फेमसच आहे तो, तुम्हाला माहितीच असेल की घोटी गावाचा काय सीन आहे. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा.
गाडीने ना मस्त परफॉर्म केलेलं आहे. मी आता हिला ऑफ रोड करवली, त्याच्यानंतर आता मी हायवेवर हिला ऑलमोस्ट नाईन्टी एटच्या स्पीडपर्यंत घेऊन गेलो आहे. मस्त जाते गाडी. भले या गाडीला आता एवढी वर्ष झाली पण तरीसुद्धा ही गाडी एवढी चांगली अजूनपर्यंत चालते. म्हणजे ह्याने म्हणजे माझ्या मित्राने ह्याची सर्व्हिसिंग बोला किंवा याला चालवण्याची जी पद्धत आहे ती चांगलीच ठेवली असेल. दुसरी गोष्ट झाली म्हणजे ती या गाडीचा इंजिन आणि या गाडीचा जी पॉवर आहे ती म्हणजे खरंच एक नंबर आहे. कुठेही असं वाटत नाही की गाडीला कमी पॉवर आहे. दोनशे सी सीच्या हिशोबाने गाडी मस्त परफॉर्म करते. Nashik ला येण्यामागचं कारण हे की माझ्या मित्राला डॉक्टरकडे जायचं आहे, तर म्हटलं चल मी पण येतो तुझ्या सोबतीला, तू डॉक्टरकडे राहा तोपर्यंत मी आजूबाजूची मंदिरं किंवा आजूबाजूचा परिसर जरा मी फिरून येतो आणि मग नंतर निघू आपण संध्याकाळी परत. म्हणजे ही वन डे रिटर्न राईड पण होईल, त्याचं पण काम होईल, मला एन्जॉयमेंट भेटेल, बस अजून काय पाहिजे.
ऑलमोस्ट आम्ही Nashik ला पोहोचलो आहे आणि आता आम्ही जातो आहे पंचवटी आहे तिच्याच आजूबाजूला. आता अगोदर माझ्या मित्राला डॉक्टरकडे घेऊन जातो, त्याचं काहीतरी कानाचा सीन आहे तिथे त्याला दाखवतो आणि त्याला तिथे जास्तच वेळ लागला तर मी जातो मस्तपैकी पंचवटी फिरायला. तिकडे ती आता बघू, आम्हाला जर उशीर झाला तर गंगा आरती तिथे होते आजकाल, संध्याकाळी पण गंगा आरती होते, तर मग ते करू.
हा मेन द्वारका.
त्र्यंबकेश्वर लेफ्ट, पंचवटी सरळ. तर मित्रांनो फायनली आम्ही पोहोचलो आहे Nashik ला, जिथे आम्हाला पोहोचायचं होतं एका हॉस्पिटलमध्ये. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली, मुंबई ते Nashik ही हा Motovlog कसा वाटला हा तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आणि आता मी Nashik मध्ये आलो आहे म्हटल्यानंतर इकडची मंदिरं तर नक्की करणार आहे. तर आता थोडा वर जातो, बघू जरा काय याचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर मग जसं मी फ्री होईन तसे इकडचे एक दोन तर मंदिरं मी करणारच आहे. त्याच्यानंतर त्या मंदिराबद्दलची जी काही थोडीफार माहिती मला असेल ती मी रीलवर रीलमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा. तुम्हाला माझा इंस्टाग्राम I D इथे दिसत असेल, त्याच्यावर जावा आणि मला फॉलो करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.